या चॅनलच्या माध्यमातून आपण tappingचा वापर करून दैनंदिन आयुष्यात जो तणाव निर्माण होतो तो तणाव रिलीज करायचा आपण प्रयत्न करतोय. मग या चॅनलवरती काय करतोय आपण, तर वेगवेगळे टॉपिक्स आपण समजून घेतोय आणि त्या टॉपिक्सवरती सखोलमध्ये E F T च्या माध्यमातून तणाव रिलीज करतोय. आज असाच एक अफलातून टॉपिक येणार आहे, त्या माध्यमातून आपण तणाव रिलीज करायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही tapping करून या बाबतीत तणाव काय किती प्रमाणात रिलीज झाला, किती नाही झाला, काय रिझल्ट आहे, हा तुमचा अनुभव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे. सो आजचा टॉपिक घेतलाय तो असा थोडासा अफलातून आणि हटके टॉपिक आहे. तो टॉपिक असा आहे की आज आपल्या आयुष्यामध्ये अशा अनेक गोष्टी असतात की ज्या गोष्टी आपण वेळेत नाही केल्या किंवा आपण सूत्रबद्धपणे नाही राहिलो, डिसिप्लिनमध्ये एका लेवलपर्यंत नाही राहिलो किंवा आपण ऑर्गनाइज्ड नाही राहिलो, तर त्याचं आपल्या सिस्टीमवरती म्हणजेच आपल्या मनावरती असेल, आपल्या शरीरावरती असेल, त्याचा मोठा दबाव निर्माण होतो. आणि हा दबाव एवढा असतोय त्याच्यामुळं आपल्याला पटपट कृती करता येत नाही. तो दबाव एवढा असतो की त्याचा इम्पॅक्ट आपल्या आत्मविश्वासावरती होतो. तो दबाव एवढा असतो की त्याचा आपल्याला जलद गतीने कुठले निर्णय घेता येत नाही. हे जे आपलं अनऑर्गनाइज्ड असणं असतंय, यामध्ये प्रामुख्याने आपण तीन टॉपिक पकडू. एक पर्सनल लेवलवरती, दुसरं प्रोफेशनल लेवलवरती आणि तिसरं फायनान्शियल लेवलवरती. पर्सनल लेवलवरती ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपल्या आयुष्यातील अशा काही गोष्टी असतात की ज्या नंतर करायचं म्हणून बाजूला ठेवतो. कोणाशी फोनवरून बोलणं असेल, कोणाशी गप्पा मारणं असेल किंवा आपली एक स्वतंत्र एक वैयक्तिक नीड असत्या, म्हणजे आपल्या काही हॉबीज असतात, काही हॅबिट्स असतात, ते वेळेत आपल्याला त्याच्यामध्ये समाधानकारक वेळ देता येत नसेल किंवा घरच्या आपल्या जवळच्या व्यक्तींना तेवढासा वेळ देता येत नसेल, अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या दैनंदिन आयुष्यामधील एका शेड्यूलमध्ये अडकल्यामुळं या वैयक्तिक गोष्टी करायला आपल्याला वेळ नाही भेटत आणि त्यामुळं आपल्या फक्त डोक्यातच राहतं. मग तुम्हाला वाटेल त्यात काय चुकीचं आहे, राहणारच ना डोक्यात. पण सातत्यानं जर असं डोक्यात राहिलेल्या गोष्टी असतील तर त्याचा ना न कळत आपल्या मनामध्ये ना दबाव निर्माण होत असतो की हे गोष्टी केलेलं नाही, किंवा अचानक काहीतरी गोष्टी आठवलेल्या असतात, अरे आपल्याला ते किती दिवस झालं करायचं आहे, अजून आपण केलंच नाही, असं काहीतरी होऊन राहतं. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा ना कलेक्टिव्हली मनावरती दबाव निर्माण होत असतोय आणि ह्याचा इम्पॅक्ट काय होतो तर इफेक्टिव्हली आपण डिसिजन घेत नाही आणि इफेक्टिव्हली आपण कृती करत नाही. बरं, हे झालं पर्सनल लेवलवरचं. त्याचं काय असं आपण इम्पॅक्ट नाही असं समजूया आणि थोडंसं साईडला ठेवू.
दुसरं काय होतं प्रोफेशनल लेवलवरती. मग प्रोफेशनल लेवलवरती काही आपल्याला भरपूर मेल्स येत असतात, मेलला प्रॉम्प्टली तिथल्या तिथं उत्तर देणं गरजेचं असतं. आपण काय म्हणतो थोड्या वेळानं देऊ, थोड्या वेळानं देऊ असं, आणि अनेक मेलचा रिस्पॉन्स देता येत नाही. मग ते कुठेतरी फोनवरतीच निभावलं जातं आणि करायचं करायचं म्हणून बाजूला पडतं. मग त्यावेळेस कुठेतरी अनेक लोक आपला फॉलोअप घेतात, मग आपल्याकडनं कृती होते. मग ते ज्यावेळेस कृती होते त्यावेळेस मग आपल्याला तणावाला सामोरे जावं लागतं आणि तो तणाव बाकीच्या गोष्टींवरती इम्पॅक्ट करत असतोय. मग इथं मात्र त्याचा रिझल्ट हा आपल्या इन्कमवरती होऊ शकतोय. म्हणजे प्रोफेशनल लेवलवरती जर आपण प्रॉपरली ऑर्गनाइज्ड नसू तर आपल्या इन्कमवरती त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतोय. आणि तिसरी लेवल येते फायनान्शियल. याबद्दल आपण थोडंसं नंतर बोलूया. मग ह्या पर्सनल आणि प्रोफेशनल ह्या दोन्ही लेवलवरती आपल्याला थोडंसं सुसंघटित किंवा सूत्रबद्धपणे आपल्याला राहता यायला पाहिजे आणि ते राहता न आल्यामुळं मनामध्ये एक सल निर्माण असते, मनामध्ये कुठंतरी एक किंतु परंतु असते किंवा मनामध्ये एक समाधान नसतंय आपल्याला, आपलंच आपल्या बाबतीतलं समाधान नसतंय. आणि हेच नेमकं टॅपिंगच्या माध्यमातून आपल्याला रिलीज करायचं. हे रिलीज करत असताना मित्रांनो मनापासून tapping करायचं. मग हे tapping करत असताना आपल्याला स्वतःबद्दल काय वाटतं ते त्या भावना व्यक्त करायच्या आहेत. तर चला तर मग आपण tapping करूया. तुम्ही माझ्यासोबत tapping करा. पहा मित्रांनो, आता मी जे काही व्यक्त होतोय हे जनरल स्टेटमेंट बोलतोय, हे सगळंचे सगळं तुम्हाला लागू होईलच असं काही नाही आहे. तर हे सगळं स्टेटमेंट एक उदाहरण म्हणून समजून घेऊ आणि हे एकदा एक दोन राऊंड आपण पाहू उदाहरण म्हणून. हे एक दोन राऊंड झाले रे झाले की तुम्हाला या रिलेटेड तुमचे काय विचार आहेत, तुमचे काय इमोशन्स आहेत ते तुम्ही लगेच नोट डाऊन करा आणि त्याला एक अपॉर्च्युनिटी समजा आणि ती अपॉर्च्युनिटी समजून तुम्ही त्याच्यावरती tapping करा. ते तुमच्याही मनावरचा तो दडपण असेल, तो दबाव असेल, तो निघून जाईल. ठीक आहे. सो सुरुवातीला आपण कराटे चॉप पॉईंट पासून चालू करू. माझ्या वैयक्तिक आयुष्यातील बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये मी स्वतःला ऑर्गनाइज्ड समजत नाही आहे, ज्यामध्ये मला एका लेवलपर्यंत डिसिप्लिनमध्ये राहता येत नाही. याची अनेक कारणं असू शकतात, पण रिझल्ट असा आहे की मला डिसिप्लिनमध्ये राहता येत नाही. बऱ्याचशाच गोष्टी करू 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 म्हणून नंतर ठेव मागं पडल्या जातात आणि त्यानंतर होत नाहीत. नंतर कधी जर गळ्यापर्यंत आलं की मग वाटतं की आता केलंच पाहिजे, मग त्यावेळेस मात्र दबाव जाणवतो. अशा अनेक गोष्टी असतात वैयक्तिक आयुष्यातील. मग माझ्या काही आवडीच्या गोष्टी करण्याबद्दल असेल, काही कुणाला फोन करण्याबद्दल असेल, कुणाला भेटण्यासंदर्भात असेल, माझ्याकडून पटकन कृती होत नाहीये. मला वाटतं कृती करायची आहे पण होत नाही माझ्याकडनं. असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो.
माझ्या वैयक्तिक आयुष्याच्या बाबतीत मी स्वतःला ऑर्गनाइज्ड पद्धतीनं ठेवत नाहीये. याची कारणं भरपूर असू शकतात, पण रिझल्ट असा आहे की मला स्वतःला ऑर्गनाइज्ड राहता येत नाही. कराव्या म्हणून अनेक गोष्टी कराव्याशा वाटतात, पण त्या माझ्याकडनं कृती होत नाहीयेत. नंतर करू नंतर करू असं म्हणून राहून जातंय आणि त्याचाच नंतर कुठेतरी एक दबाव निर्माण होतो. असं असलं तरी सुद्धा मी जसा आहे तसा स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो, मी माझ्यावरती प्रेम करतो. हे आपण आता दुसऱ्यांदा बोललोय, आता तिसऱ्यांदा बोलूया. माझ्या आयुष्यात अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या वस्तू मला वेळेत पाहिजे त्यावेळेस भेटत नाहीत. हे प्रॉपरली डिसिप्लिन नसल्याचं लक्षण आहे आणि यामुळे मला ज्या हव्या असतात त्यावेळेस वस्तू नाही भेटली तर माझ्या मनामध्ये तणाव निर्माण होतो आणि मग कुठंतरी चिडचिड होते. असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. आपण भुयांपासून चालू करू. काही गोष्टी डिसिप्लिनमध्ये राहायला पाहिजे असतात पण माझ्याकडून होत नाहीत. बऱ्याचशाच वेळेला मी नंतर करू नंतर बघू असं म्हणून चालढकल करतो, पटकन कृती होत नाही माझ्याकडून. याची अनेक कारणे असतात. काही कारणे जेन्युइन आहेत, काही कारणे माझ्या सवयीमुळे असतील, काही कारणे माझ्या चालढकल करण्याच्या प्रवृत्तीमुळे असेल. पण एकंदरीतच मला स्वतःला माझ्याबद्दल ऑर्गनाइज्ड वाटत नाही. असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. मग हे ऑर्गनाइज्ड राहणं त्यासाठी मी खूप प्रयत्न करतोय पण जमत नाहीये. त्यामुळे मला स्वतःबद्दलच चांगलं असण्याची भावना जेवढी असायला पाहिजे तेवढी राहत नाहीये. कधी कधी मीच स्वतःला दोष देत असतोय. अशा सगळ्या भावना माझ्या मनात असल्याबद्दल मी स्वतःला माफ करतोय, स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतोय. मी कसाही असलो तरी मी माझ्यावरती प्रेम करतोय, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतोय. एक दोन दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. सो मित्रांनो, अशा पद्धतीनं जे वाटतं, ज्या फिलिंग्ज आहेत त्या फिलिंग्ज व्यक्त करत करत tapping करायचे. आता पुढचा राऊंड आपण घेऊ प्रोफेशनल लेवलवरती. आता मित्रांनो, आता आपण पाहूया प्रोफेशनल लेवलवरती म्हणजेच ऑफिसच्या ठिकाणी. ऑफिसच्या ठिकाणी दैनंदिन काम करत असताना अशा छोट्या छोट्या अनेक गोष्टी आहेत की ज्या मला ताबडतोब रिस्पॉन्ड करायच्या असतात पण मी करत नाही.
याची कारणं भरपूर असू शकतील, पण माझ्याकडनं होत नाही. असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. काही मेल्स असतील, काही मेसेज पास ऑन करणं असेल, काही इन्स्ट्रक्शन द्यायचे असतील, अनेक गोष्टी असतील की जिथल्या तिथं आपल्याकडनं प्रॉम्प्टली झाल्या पाहिजेत, त्या होत नाहीत माझ्याकडनं. मग कधीतरी एकदम प्रेशर येतं, मग हे नको नकोसं वाटतं प्रेशर. असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. तिसऱ्यांदा कराटे चॉप वरती. प्रोफेशनली दैनंदिन काम करत असताना मला जेवढं सहजतेनं राहता येत नाही, काहीतरी दबाव जाणवत असतो, त्यामुळे मी नंतर करू नंतर बघू असं म्हणून माझ्याकडनं चालढकल होते. यामुळं मीच कुठंतरी मला कमी समजत असतो. असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. भुवयांपासून चालू करायचं आहे. काही मेलचा मला रिप्लाय वेळेत करता येत नाही. काही मेलच्या बाबतीत मला करू करू म्हणत माझ्याकडनं डिले होतो, नंतर अचानकच प्रेशर येतं. काही लोकांनी फॉलोअप माझा घेतल्यानंतर मग माझ्याकडनं ऍक्शन होते. अशी अनेक कारणं आहेत, पण मला या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ऑफिसच्या मला या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ऑफिसमध्ये ऑर्गनाइज्ड राहता येत नाही, एका लेवलवरती डिसिप्लिनमध्ये राहता येत नाही. असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. घरात असेल किंवा ऑफिसमध्ये असेल, मला जेवढं ऑर्गनाइज्ड राहायला पाहिजे तेवढं राहता येत नाही. त्यामुळे मनामध्ये न कळत कुठंतरी एक दबाव आहे, दडपण आहे किंवा मनामध्ये एक सल आहे. असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. मी जसा आहे तसा स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. ठीक आहे ना, मी भले मेल्सला रिप्लाय करत नसेल वेळेत, मी घरातल्या गोष्टी जिथल्या तिथं ठेवत नसेल किंवा माझ्याकडनं मला हव्या तसे भेटत नसतील, कारणं काहीही असतील, पण मी माझ्यावरती प्रेम करतोय, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतोय. मी माझ्यावरती प्रेम करतोय, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतोय. मी कसाही असलो तरी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतोय, मी माझ्यावरती प्रेम करतो.
यस, मी माझ्यावरती प्रेम करतोय. मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतोय. दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पहा मित्रांनो, पर्सनल आणि प्रोफेशनल या दोन टॉपिकवरती ऑर्गनाइज्ड नसल्यामुळं मनावरती एक हलकंसं दडपण असतं, ते दडपण रिलीज करायचा आपण प्रयत्न करतो. मग यामुळे होईल काय, तुम्ही एकदा दडपण रिलीज तर करून बघा, तुमच्याकडे कशी फास्ट कृती हो, तुम्ही कसे फास्ट कृती करायला लागाल हे तुमचं तुम्हाला जाणवेल. तुमचा काय अनुभव होतो हे कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. दुसरं इथं महत्वाची गोष्ट आहे की आता हा व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये तुम्ही ऐकताय तर हे केवळ ऐकू नका, तर यासोबत tapping करा. बेस्ट रिझल्ट घ्यायचे असतील तर हेडफोन घालून तुम्ही हे tapping करा, ह्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा, तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. आता राहिला विषय तिसरा पॉइंट की जो फायनान्स लेवलवरती आहे. फायनान्स लेवलवरती ऑर्गनाइज्ड नसल्यामुळं त्याचा मोठा दबाव छोट्या छोट्या गोष्टींवरती होत असतो. निर्णय पटपट होत नाहीत आणि निर्णय न झाल्यामुळं अजूनच दबाव वाढत राहतो. यासाठी मात्र हा टॉपिक पहिला फायनान्सचा टॉपिक, यासाठी मात्र हा फायनान्सचा टॉपिक तुम्हाला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर प्रॉपरली टॉपिक समजला, त्याच्या मुळापर्यंत समजलं तर मात्र वैयक्तिक लेवलवरती आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी कशा ऑर्गनाइज्ड ठेवायच्या, त्यासाठी काय काय टूल्स असतात, ते टूल्सचा वापर करून आपण ऑर्गनाइज्ड राहता येतं. हे समजण्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला अपील करेन की माझा अपकमिंग वेबिनार पहा. वेबिनारच्या माध्यमातून मी हे फायनान्शियल ऑर्गनाइज्ड कसं राहायचं हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. खाली लिंक दिलेली असेल, लिंकला क्लिक करून तुम्ही अपकमिंग वेबिनारमध्ये जॉईन करा. त्यामध्ये डिटेल आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर मग तुम्हाला कळेल की tapping कशा पद्धतीने करायचं ते. I hope हा कंटेंट तुम्हाला आवडला असेल. तुमचा काय अभिप्राय असेल तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. धन्यवाद.